लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुढील पाच दिवसाचा अंदाज लक्षात घेता सात ते दहा एप्रिल दरम्यान नाशिक जिल्ह्याच्या काही भागात विजांच्या कडकडाटासह वादळ तसेच हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून हवामान उष्ण राहील असा अंदाज महात्मा फुले कृषी विद्यापीठ विभागीय कृषी संशोधन केंद्र इगतपुरी यांच्या वतीनं वर्तवण्यात आलेला आहे. या कालावधीत कमाल तापमान अडतीस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान वीस ते एकवीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच वाऱ्याचा वेग नऊ ते चौदा किलोमीटर प्रति तास या दरम्यान राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.